नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या वतीने विद्युत पुरवठा अभियंता यांना निवेदन देण्यात आला. महावितरणच्या निष्काळजीपणामुळे दहा वर्षांच्या बालकाचा जीव धोक्यात, समाजवादी पार्टीचा इशारा, तात्काळ कारवाई न झाल्यास टाळाबंदी आणि आंदोलन अटळ. आज नांदुरा शहर हादरलं आहे, कारण एका निष्पाप बालकाचा जीव महावितरणच्या घातक निष्काळजीपणामुळे मृत्यूच्या दारात पोहोचला आहे. आज दिनांक नऊ जून रोजी भीमनगर येथील अमित संतोष तायडे, वय दहा वर्षे, हा बालक आपल्या घराच्या टेरेसवर खेळत असताना महावितरणच्या झुकलेल्या व लोंबकळणाऱ्या विजेच्या तारांमुळे त्याला जोरदार शॉक बसला. अमित सध्या ऐंशी टक्के भाजून गंभीर अवस्थेत अकोल्याच्या रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. आणि तरीही महावितरण प्रशासन शांत. हे केवळ निष्काळजीपण नाही, हा थेट खुनाचा प्रयत्न आहे.
आज दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी उपविभाग उपकार्य अभियंता महावितरण विभाग नांदुरा यांच्याकडे एक निवेदन देण्यात आले आहे.
महावितरणच्या गलथान व बेजबाबदार कारभारामुळे नांदुरा शहरातील हजारो नागरिक दररोज मृत्यूच्या छायेत जगत आहेत.
निवेदनाचे कारण आहे की महावितरण घातक महावितरणच्या घातक निष्काळजीमुळे निर्घास बालक जीव धोक्यास, दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करणे, नुकसान भरपाई द्यावी यासाठी आज निवेदन देण्यात आलेलं आहे.
किती वेळा तक्रारी केल्या, किती वेळा निवेदनं दिली, पण महावितरणच्या अधिकाऱ्यांना नागरिकांच्या जीवाची किंमत वाटतच नाही.
कारण की नांदुरा शहरातील महावितरण विभागाच्या मनमानी आणि गंभीर दुर्लक्षामुळे आज एक कोवळ जीव मृत्यूशी झुंज देत आहे.
समाजवादी पार्टीच्या पाच ठोस मागण्या. एक. दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा तत्काळ दाखल करण्यात यावा.
दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी भीमनगर मधील अशुंतो अमित संतोष तायडे वय दहा वर्ष या बालकाला आपल्या घराच्या टेरेसवर खेळत असताना जीवाच्या जोरदार धक्का बसला आहे.
दोन. पीडित कुटुंबाला किमान पंचवीस लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी. तीन.
कारण तुमच्या विभागाच्या झुकलेला लो लोक लोक कावळ्याच्या धोक्याच्या विजेचा तारामुळे आज ऐंशी टक्के भाजून गंभीर अवस्थेत.
संपूर्ण शहरातील घातक तारा युद्धपातळीवर दुरुस्त कराव्यात. चार. स्थायी उपाययोजना, उत्तरदायित्व व निगराणी यंत्रणा उभारण्यात यावी. पाच. सर्व धोकादायक भागांमध्ये केबल वायरची तात्काळ स्थापना करावी. शेवटचा इशारा, महावितरणने जर तात्काळ कारवाई केली नाही तर समाजवादी पार्टीच्या वतीने महावितरण कार्यालयात टाळाबंदी, घेराव आंदोलन व न्यायालयीन लढा उभारण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी महावितरणवर असेल. निरागस जीवांचा बळी आम्ही मूकपणे पाहत बसणार नाही. निष्काळजी यंत्रणेला झोपेतून जागं केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आज दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी उपविभाग उपकार्य अभियंता महावितरण विभाग नांदुरा यांच्याकडे एक निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाचे कारण आहे की महावितरण घातक महावितरणच्या घातक निष्काळजीमुळे निर्घास बालक जीव धोक्यास, दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करणे, नुकसान भरपाई द्यावी यासाठी आज निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण की नांदुरा शहरातील महावितरण विभागाच्या मनमानी आणि गंभीर दुर्लक्षामुळे आज एक कोवळ जीव मृत्यूशी झुंज देत आहे. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी भीमनगर मधील अशुंतो अमित संतोष तायडे वय दहा वर्ष या बालकाला आपल्या घराच्या टेरेसवर खेळत असताना जीवाच्या जोरदार धक्का बसला आहे. कारण तुमच्या विभागाच्या झुकलेला लो लोक लोक कावळ्याच्या धोक्याच्या विजेचा तारामुळे आज ऐंशी टक्के भाजून गंभीर अवस्थेत आकलन मृत्यूची झुंज देत आहे.
त्यानिमित्त आज अ, महावितरण विभाग यांच्याकडे अ, निवेदन मागण्या करण्यात आली आहे की या गंभीर अपघातात जबाबदार असलेल्या महावितरण संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे व पीडित कुटुंबाला तत्काळ किमान पच्चीस लाखाची नुकसान भरपाई देण्यात यावी. संपूर्ण नांदुरा शहरातील शहर झुकलेल्या आणि घातक विजेच्या ताराला तत्काळ दुरुस्ती व पुनर्बांधित काम युद्ध पातळीवर सुरू करावे. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी स्थायी उपाययोजना, उदरनिर्वाह निश्चित आणि निर निरोगी व्यवस्था तत्काळ उभारावी व नांदुरा शहरातील ज्या ज्या ठिकाणी विजेच्या धोकादायक ताराची तक्रार प्राप्त झाली आहे त्या सर्व ठिकाणी तत्काळ केबल वायर लावण्यात यावा व जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळण्यात यावे, अशा मागण्या आज अ, महावितरण अभियंता यांच्याकडे करण्यात आलेल्या आहेत. या निवेदनाची शेवटचा इशारा स्वरूपात विनंती, जर लवकरात योग्य कृती झाली नाही तर आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने महावितरण कार्यात टाळा टाळाबंदी आंदोलन, घेराव व आवश्यक असल्यास न्यायालय कारवाई करण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही व तुमच्या निष्काळजीपणा बळी आणखी कोणी ठरू नये यासाठी आमचा लढा सुरू राहील, असा जबाबदारी टाळा आंदोलन अटल आहे, असा इशारा आज महावितरण कंपनी देण्यात आलेला आहे.